मंडळी, आज आपल्याला जायचंय भरणं करायला. आज आपली आहे ड्युटी भरण्यावर, कारण आज वाडं भेटणार नाहीये. जिकडे ऊस तोडी चालू आहे तिकडे वाडं जाळून म्हणजे ऊस जाळून तोडायला घेतलेलं आहे त्यांनी. तर मग आज म्हटलं चला भरणं तुमच्याबरोबर शेअर करते. मकाचं भरणं करायचंय आपल्याला. आणि हा बघा कसं लुटूक लुटूक पळतोय पुढं पुढं माझ्या. आता दाखवते, मला जिकडे जायचं तिकडे बरोबर जाऊन उभा राहिला बघा. मला इथं विहिरीवर जायचं होतं मोटर चालू करायला, तर भरणं करायचंय आज. तर चौधरी साहेबांनी आधीच येऊन पाईप वगैरे जोडून ठेवला होता, मला फक्त मोटर चालू करायची होती जाऊन. तर झालेली आपली मोटर चालू. आणि शेरूला असं वाटतं जसं काय मी त्याला हिला रस्ता दाखवतोय, म्हणून तो लुटूक लुटूक पुढं पळत असतो. तर बऱ्यापैकी बरं पाणी आहे विहिरीमध्ये. म्हटलं चला भरपूर वेळ मोटर चालेल. पण काय सांगायचं तुम्हाला, एवढी नाटकं ह्या लाईटीची. असं खाली जायचं तर असं मागं मोटर बंद होत होती, असं खाली जायचं तर अशी मागं मोटर बंद होत होती. मला अक्षरशः कंटाळा झाला वर खाली वर खाली येरझारं करायचा. लाईटीची थोडा वेळ वाट बघितली, आता येईल मग येईल, लाईट काही येत नाही. मग परत म्हणलं आली तरी आपल्याला कळायची नाही, म्हणून गेली परत एकदा. परत एकदा मोटर चालू केली. शेरू पण तहानला होता माझ्याबरोबर, शेरूला पण तहान लागली होती. मोटर बंद झाल्यावर जोपर्यंत पाणी चालू आहे तोपर्यंत पाणी प्यायची इच्छा होत नाही बरं का. मोटर बंद झाल्यावर मग वाटतं अरे पाणी पिली असते तर बरं झालं असतं. आणि बघा ना, एवढीशीच मका वाढली आमची. कुठं खांद्याला आहे, कुठं डोक्याला आहे, तर कुठं म्हणजे कमरेला आहे. तर एवढीशीच मका वाढली. परत एकदा मोटर बंद झाली. मग ही तर निवळ संग पाणी होतं, ह्यातलंच पाणी पिऊन घेतलं बघा. काचेसारखं पाणी नाही तर म्हणतात ढव साठला आणि त्यातलंच पाणी पिते. तर पुन्हा एकदा मोटर चालू करायला गेली. आज काय वाऱ्यात चालू होत्या, पंढरपूरच्या वाऱ्या असल्यासारख्या, वर जा खाली ये, विहिरीवर जा परत मकत ये, विहिरीवर जा परत मकत ये. तर केली मोटर चालू. थोडा वेळ बोरं पण खाली बरं का. तर बोरांचा व्हिडिओ व्हिडिओ मी तुमच्याशी नंतर शेअर करेल. बघा वरनं खाली येईस तर नवीन लपडा, रोज एक नवं लपडं म्हणतात ती, हे असं असते. पाईपच निसटून निघला, मग परत पाईप बसवला आणि असं झालं चालू भरणं माझं. तर कसा वाटला व्हिडिओ आजचा कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.